साहेब तब्बल चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांना एकदाही पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करता आलेला नाही. साहेबांच्या कपटी स्वभावामुळे ते कायमच भावी पंतप्रधान राहिले. पण सध्या साहेबांची देवेंद्रजींनी अशी काय कन्नी कापलीये की त्यांच्या साडेतीन जिल्हाधीश्वर पदाचा बुरुज देखील ढासळला. मात्र तमाम चटई उचले चेले चपाटे, पाळीव एच एम व्ही कुत्रकार, बुद्धी नसलेले बुद्धिजीवी आणि बाटली कार्यकर्ता यांच्यासाठी काका आलमपनांची प्रत्येक फुसकी चाल म्हणजे शातीरपणा असतो. लकडबग्गा आणि साहेब नेहमीच दुसऱ्याच्या शिकारीवर ताव मारतात. आता हेच बघा, कुठलीही कारवाई झाली किंवा होणार अशी चिन्ह दिसताच साहेब लगेच खनपटीला बसून पत्र लिहून काढतात आणि आपण पत्र लिहिल्याने कशी लगेच कारवाई झाली असं भासवण्याचा भुरटा प्रयत्न करतात. मग साहेबांचे एच एम व्ही साहेब म्हणजे अजब रसायन असा आभास तयार करतात. पण साहेब, तुम्ही तब्बल सहा दशकं देशाचं आणि महाराष्ट्राचं राजकारण केलं. आता तरी सोळा वर्षाच्या प्रेयसीप्रमाणे अटेन्शन सीकरपणा बंद करा. जनता मूर्ख नहीं, वो सब समजती है. तुमच्या याच स्वभावामुळे तुमचं संख्याबळ चोपन्न वरून दहावर आलं. काकासाहेब, पत्र लिहिण्याचा दिखावा करून प्रसिद्धी झोतात राहण्याचा हावरटपणा करण्यापेक्षा तरुण पिढीला काम करू द्या, नाहीतर आहे त्यापेक्षा वाईट काळ पाहावा लागेल.